प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता म्हणते, हो सई माऊ, तू एकदम बरोबर बोलतेस. तुझा पप्पा तुझ्यावरती प्रेमच करत नाहीये. कसं आहे, इतर लोकांचे पप्पा असतात ना, ते त्यांना फिरायला मॉलमध्ये घेऊन जातात, त्यांचे लाड करतात. तुझ्या पप्पाने कधीतरी तुझे लाड केलेत का? तुला मॉलमध्ये घेऊन जाऊन कधी असे गिफ्ट वगैरे दिलेत का? नाही ना. तुझ्या पप्पाला काही पडलेलं नाहीये, तो तुझ्यावरती प्रेमच नाही ग करत. यावरती सई आता बोलायला लागते, नाही मुक्ताई, तू चुकीचं बोलतेस. अगं पप्पा मॉलमध्ये घेऊन नाही का गेला होता? तूच नाही का माझ्यासोबत होतीस? आपण नाही का खरेदी करायला गेलो होतो? मला जे काही हवे ते सगळं पप्पाने घेऊन दिलं होतं. यावरती मुक्ता म्हणते, असू दे, गेला असेल कधीतरी घेऊन, त्याचा एवढा विचार करू नकोस. पण तू जे बोलतेस ना ते अगदी बरोबर आहे, कारण तुझा पप्पा जर का तुझ्यावरती प्रेम करत असताना तर पप्पाने स्वतःच्या हाताने तुला भरवलं असतं, स्वतःच्या हाताने तुझे केस विंचरून दिले असते, स्वतः तुला आता खूप काही रेसिपी बनवायला शिकवलं असतं, तुझ्यासोबत त्याने किचनमध्ये काहीतरी बनवलं असतं. केलंय का असं? अजिबात नाही. त्यामुळे तुझा पप्पा तुझ्यासाठी काहीही करत नाहीये, तू नको विचार करूस. तू जे म्हणतेस तेच बरोबर आहे, तुझा पप्पा प्रेमच नाही करत. मुक्ता आता रिव्हर्स सायकॉलॉजीने सईला विचार करण्यासाठी प्रवृत्त करत असते की सागरचं तिच्यावरती किती प्रेम आहे ते. इकडे आता सई विचार करायला लागते की पप्पा तर मला भरवायचे, माझे केस धुवायचे, माझे केस विंचरायचे, माझ्यासोबत केक बनवायचे, मला केक बनवायला शिकवला, दोघं मिळून कित्येक वेळा केक बनवलाय. मुक्ताई जे बोलते ते चुकीचं आहे. नाही नाही, पप्पा खरंच प्रेम करतो माझ्यावरती. असं म्हटल्यावर ती सई विचार करायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते, तू इतका विचार करू नको सई माऊ, तुझा पप्पा तुझ्यावरती बिलकुल प्रेम करत नाही, हीच गोष्ट खरी आहे. असं म्हणत आता मुक्ता सारखी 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 त्याच गोष्टीवरती स्ट्रेस देत असते आणि आता सईला काहीतरी वेगळाच विचार डोक्यात येतो आणि ती मुक्ताला बिलगते. नाही मुक्ताई, असं नाही आहे, पप्पा माझ्यावरती खूप प्रेम करतो, पप्पाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, असं आता ती मनातल्या मनात म्हणत असते, पण ती तोंडाने काही बोलायला तयार नसते. पण मुक्ता तिला सारखं सारखं तेच समजावून सांगते की काळजीच करू नकोस, मी तुला कोणत्याही बाबतीत आता पप्पाला प्रेम करायला सांगणार नाही, पप्पाला माफ करायला सांगणार नाही. असं म्हणत असताना सई उठते. सई उठते आणि मगाशी जे खेळणं तिला सागरने दिलेलं असतं, जे खेळणं तिने फेकून दिलेलं असतं, ते खेळणं घेण्यासाठी सई उठते आणि आता ते खेळणं आपल्या बॅगमध्ये ठेवते. त्यावेळेला मुक्ता तिला सांगायला लागते, तुला माहिती आहे का सई माऊ, खरं तर तुझ्या लहान असताना सावनी मम्मा सोडून गेली होती. तो राग होता ना तुझ्यावरती जो पप्पा काढायचे, जो तुला आठवतोय, तो सावनी मम्मावरचा राग होता. कारण सावनी मम्मावरती सुद्धा पप्पाचं खूप प्रेम होतं. त्यांनी जीवाच्या आकांताने पप्पावरती प्रेम, पप्पाने तिच्यावरती प्रेम केलं होतं. पण पण सावनी मम्मा सावनी मम्मा या सगळ्यामध्ये त्याला सोडून निघून गेली. निघून गेल्यावरती मग मात्र पप्पा हादरला आणि तो राग सगळा तुझ्यावरती काढायला लागला. पण तुला माहिती आहे का, तुझ्या आयुष्यात मी आणि माझ्या आयुष्यात तू का आलेलो आहोत? कारण पप्पाला मी सुद्धा आवडत नव्हते. पप्पाचं माझ्यावरती पण बिलकुल प्रेम नव्हतं. हा, पण पण पप्पाने हे सगळं केलं ते फक्त आणि फक्त सई माऊसाठी. तू माझ्या आयुष्यात येणं आणि मी तुझ्या आयुष्यात येणं हे पप्पामुळे शक्य झालंय, कारण तुला मी आवडत होते, त्यासाठी पप्पांनी माझ्यासोबत लग्न केलं. हा, नंतर आम्ही दोघंजण एकत्र आलो ही गोष्ट वेगळी आहे, पण पण पप्पा या सगळ्यामध्ये तुझ्यासाठी माझ्यासोबत लग्न करायला तयार झाला, मी त्याला आवडत नसताना सुद्धा. आणि त्यामुळे त्यामुळे आता आपण दोघीजणी एकत्र आहोत. हा, यावरती आता सई फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि आता तिला आठवतं की खरंच पप्पाने आपल्याला सांगितलेलं असतं की सई माऊला जर का इकडे मुक्ताई आवडत असेल तर मुक्ताई या घरात येणार म्हणजे येणारच. हे वाक्य तिला आठवतं आणि तिला आता पप्पा आपल्यावरती किती प्रेम करतो, आपल्यासाठी त्यांनी मुक्ताईला या घरात आणलं, तिच्यावरती प्रेम नसताना सुद्धा, हे सगळ्या गोष्टी आठवतात आणि आता तिचं ऊर भरून येतं. ती रडायला लागते, पण ती बोलत मात्र काहीच नसते. मुक्ता म्हणते, तुला माहिती आहे का, म्हणजे पप्पाने त्याच वेळेला ठरवलं होतं की जे प्रेम सावनी मम्मा तुला देऊ शकली नाही ते प्रेम त्याने माझ्यात लग्न करून आणलं आणि तुला देण्याचा प्रयत्न केला. हे सगळं नाही आहे का त्याचं सॅक्रिफाईस? हा सगळा विचार आपण करायला नको का? सई पुन्हा भावूक होते आणि आता जे सागरने खेळणं दिलेलं असतं ते उराशी कवटाळते. इकडे स्वाती मुक्ताकडे अभिमानाने पाहायला लागते की मुक्ता प्रत्येक गोष्टीमध्ये काहीही झालं तरी सुद्धा सिच्युएशन ज्या प्रकारे हँडल करते ती गोष्ट ती गोष्ट आता मात्र इकडे सगळ्यांनाच भावत असते आणि त्या गोष्टीचं सगळ्यांनाच कौतुक असतं. इकडे स्वाती पण कौतुक करत असते. मुक्ता सईकडे पाहते. सईकडे पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे सई माऊला ती जवळ घेत. अजूनही सईच्या मनामध्ये थोडाफार किंतु परंतु बाकी असतो आणि तो किंतु परंतु सुद्धा आता तो दूर करण्याचा प्रयत्न पूर्णपणे मुक्ता करणार असते. इकडे तोपर्यंत सई झोपत असते आणि मुक्ताचे प्रयत्न काही थांबत नसतात. मुक्ता या सगळ्यामध्ये तिला आता गोष्ट सांगायला लागते आणि मुक्ता सांगायला लागते, एक ना राजा होता आणि त्या राजाला एक राजकुमार आणि एक राजकन्या असे दोन मुलं होती. राजाचं आपल्या मुलांवरती जीवापाड प्रेम होतं. राजा आपल्या मुलांवरती खूप प्रेम करायचा, पण त्याचं प्रेम थोडंफार जास्त राजकन्येवरती सुद्धा होतं. म्हणजे राज राजकुमारापेक्षा थोडं जास्त प्रेम तो राजकन्येवरती करायचा. यावरती आता मात्र इकडे सई सांगायला लागते, मुक्ताई तू या गोष्टी नको सांगूस बरं मला, मला या गोष्टी नाही, तू तेच सांगण्याचा पप्पाचंच मला हे सांगण्याचा प्रयत्न करती आहेस ना, मला ह्या गोष्टी नाही ऐकायच्या. यावरती मुक्ता म्हणते, नाही सई माऊ, अगं तू चुकीचा समज करून घेते आहेस, असं काही नाही आहे. हे बघ मी ना तुला गोष्ट सांगतेय फक्त. यावरती सई ऐकायला तयार नसते. सई सांगते, नाही नाही मला ही गोष्ट ऐकायचीच नाहीये, काही झालं तरी सुद्धा मी ही गोष्ट नाही ऐकणार, तू नको मला ही गोष्ट सांगू. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे तू काळजी करू नकोस, मी तुला ही गोष्ट सांगत नाही, मग तुला दुसरी कोणती गोष्ट सांगू का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई म्हणायला लागते, नको मला ही राजकन्येची आणि राजाची गोष्ट नाही ऐकायची, तू मला पप्पांच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न करत आहेस ना. तितक्यात सागर तिकडे येतो आणि तो दारात उभं राहून हे सगळं सगळं ऐकत असतो. ज्या वेळेला तो हे सगळं ऐकत असतो त्याच वेळेला तो आतमध्ये येतो आणि त्याला पाहिल्यावरती अजूनही सईच्या मनात किंतु परंतु हा असतोच. सई आता सांगायला लागते की पप्पा जर का इकडे झोपणार असेल तर मी इथे बिलकुल झोपणार नाही, मी बाहेर चालले. यावरती सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही दोघी जणी इथे झोपा, मी बाहेर झोपतो. असं म्हणत मुक्ताला तो आता तू मी, मी इकडून बाहेर जातोय हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावरती आता इकडे मुक्ता सईला जवळ घेते. सागर बिचारा बाहेरच्या हॉलमध्ये जाऊन आता झोपण्याचा प्रयत्न करायला लागतो. इकडे मुक्ता सईच्या डोक्यावरती हात फिरवते आणि सईला या सगळ्यामध्ये झोपण्यासाठी सांगायला लागते. सई बिचारी झोपण्याचा प्रयत्न करते आणि मुक्ता स्वामींकडे प्रार्थना करते, स्वामी माझं बाळ न आतून खूप दुखावलं गेलेलं आहे, माझ्या बाळाला या सगळ्यामध्ये आता थोडंफार तरी शांत दे, त्याच्या मनाला शांती द्या, काहीही झालं तरी सुद्धा माझं बाळ या सगळ्यातून वाचलं पाहिजे, काहीही झालं तरी त्याला या सगळ्यामध्ये जो काही त्रास होतोय ना तो त्रास त्याला व्हायला नको आहे. असं म्हणत मात्र आता इकडे मुक्ता स्वामींकडे प्रार्थना करत असते की माझ्या बाळाला माझ्या बाळाला या सगळ्यामध्ये जरा तरी जीवाला शांती दे. हे सगळं चालू असताना मग आता सई माऊ झोपी जाते आणि मुक्ताचा पुढचा प्लॅन वर्कआउट व्हायला लागतो. इकडे तोपर्यंत सागर विचार करत असतो की काय घडलं माझ्या हातून, एक एक करत माझी सगळी माणसं माझ्या हातून दुरावत चाललेत. किती प्रकारे विचार करून त्याला खूप खूप त्रास होत असतो. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती ती आता सागरच्या बाजूला बसते आणि सागरला सांगायला लागते, सागर हे बघा बाकी सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होतील, सई माऊ झोपलेली आहे. यावरती मग आता इकडे सागर म्हणायला लागतो, काय म्हणत होते सई माऊ? तर आता मुक्ता सांगायला लागते, काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, सई माऊ व्यवस्थितपणे आहे आणि तुम्ही तिची काळजी करू नका, सगळ्या सगळ्या गोष्टी ठीक होतील. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, काय ठीक होतील मुक्ता गोष्टी, सगळ्या गोष्टी माझ्या हातातून निसटत चाललेल्या आहेत आणि आता मला काही कळतच नाहीये. मुक्ता म्हणते, हे बघा, हार मानायची नाहीये असं आपलं ठरलंय की नाही, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, काहीही झालं तरी सुद्धा मी सई माऊला या सगळ्यामधून बाहेर काढेन आणि तिला सांगून देईन की तिचे बाबा तिच्यासाठी कसे योग्य आहेत ते. सागर म्हणतो, माझा माझ्यापेक्षा जास्त विश्वास हा तुमच्यावरती आहे, तुम्ही हे सगळं कराल याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत सागर आता मुक्तावरती विश्वास दाखवतो आणि आता मुक्ता त्याला पूर्णपणे सिद्ध करण्यासाठी किंवा किंवा या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता सागरला आणि सईला एकत्र आणण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असते. हे सगळं चालू असताना मात्र आता इकडे सागर खचत चाललेला असतो, पण मुक्ता त्याला आधार देते, काहीही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत. दुसऱ्या दिवशी सकाळी सागर आता ऑफिसला जायला निघालेला असतो. त्याला काही खाण्याचं भान नसतं किंवा त्याला कोणत्याही प्रकारे नाश्ता किंवा काही खायचं नसतं. त्यावेळेला मग आता इकडे मुक्ता त्याला थांबवते, थांबा सागर, तुम्ही ब्रेकफास्ट करून जा. सागर म्हणतो, माझी इच्छा नाहीये मुक्ता, खरंच मला काहीही खायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर सांगायला लागतो, मी निघतो. यावरती आता थांबवत त्याला लगेचच मुक्ता म्हणते, थांबा, तुम्ही अशा पद्धतीत जाऊ शकत नाही, मी तुमचा टिफिन पॅक करते. सागर म्हणतो, मी खरं सांगू का तर मला बिलकुल इच्छा नाहीये, मला खरंच इच्छा नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये ना माझं मनच उडालंय. आणि तो काहीही न खाता पिता बाहेर येतो आणि आपले शूज घालून जाण्याची सगळी तयारी करत असतो. पण तो जोपर्यंत शूज घालतोय तोपर्यंत इकडे मुक्ताचा टिफिन तयार झालेला असतो, म्हणजे टिफिन भरून झालेला असतो आणि मुक्ता टिफिन भरून सागरच्या इकडे येते. सागर थांबा, तुम्ही असंच काही जाऊ नका, काहीतरी खाऊन घ्या. म्हणजे हे बघा, तुम्हाला खायला वेळ नाहीये, आत्ता इच्छा नाहीये, नंतर भूक लागेल त्यावेळेला मी नाश्ता पण पॅक केलाय, लंच पण पॅक केलाय, ते तुम्ही खाऊन घ्या प्लीज, असं म्हणत मुक्ता सागरला ते टिफिन देते. त्यानंतर सागर निघून गेल्यावरती तिकडे आता इंद्रा येते. इंद्रा आल्यावरती तिला मुक्ता सांगते, आई चला मम्मी, मी तुम्हाला नाश्ता देते. यावरती इंद्रा म्हणते, माझं राहू दे, सागऱ्याने काही ब्रेकफास्ट वगैरे केला का, त्याने काही खाल्लं का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता, नाही मम्मी, त्यांची ना इच्छा नाहीये, पण तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी त्यांना सगळ्यातून बाहेर काढेन. मी त्यांचा टिफिन पण दिलेला आहे, ब्रेकफास्ट लंच दोन्ही दिलेला आहे, त्यांना खातील. मी मिहीरला फोन करते, मिहीर काहीही करून जबरदस्ती त्याला आता खायला लावतील. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, तूच त्याची इतकी काळजी घेऊ शकतेस, तुझ्या इतकी काळजी त्याची खरंच खरंच कुणी घेऊ शकणार नाही. असं म्हणत इकडे आता इंदिरा तिचं कौतुक करायला लागते. ज्या वेळेला इंदिरा तिचं कौतुक करत असते तोपर्यंत इकडे आता लकी येतो आणि लकी एक आनंदाची बातमी देतो. लकी आनंदाची बातमी देत सांगायला लागतो, मुक्तावहिनी मुक्तावहिनी. मुक्ता म्हणते काय झालं? यावरती लकी सांगायला लागतो, तू जे काही ॲप लॉन्चचं केलं होतंस ना, तू जे काही व्हिडिओचं बोलली होतीस बघ, तो व्हिडिओ सापडलाय, तुला माहिती आहे का? अगं ज्या वेळेला सईचा जन्म झाला होता त्यावेळेला दादूसनी ज्या काही मिठाया वाटल्या होत्या त्या मिठाईचा व्हिडिओ मला मिळालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये दादू सगळीकडे मिठाया वाटतोय. यावरती मुक्ता म्हणते बरं झालं, ही गोष्ट खूपच चांगली झाली, कारण या सगळ्यामध्ये ना सई माऊला हे सगळं पाहणं गरजेचं आहे. तू एक काम कर लकी, तू ना सगळं हे सेट कर, म्हणजे या गोष्टी लावून घे टीव्हीवरती, मी ताबडतोब तिला आता घेऊन येते. तिला घेऊन आल्यावरती मग आपण छानपैकी आता तिला तो व्हिडिओ दाखवूया, सरप्राईज देऊया, असं म्हणत मुक्ता सईला आणायला आत जाते. आणि सई माऊ सई माऊ काय करतेस तू? त्यावरती सई आपल्या रूममध्ये बसलेली असते. काय झालं मुक्ताई, तू इकडे कशाला आलेली आहेस? असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते चल बाहेर, मी तुला एक गंमत दाखवणार आहे. यावरती सई म्हणते गंमत? कसली गंमत? त्यावरती मुक्ता सांगायला लागते, अगं तुझा जन्म झाला होता ना त्यावेळेला सागर पप्पांनी किती आनंदाने मिठाया वाटल्या होत्या, ते मला तुला दाखवायचं आहे. यावरती सई म्हणते काय? मुक्ता सांगते हो, तुझ्या जन्माच्या वेळेचा हॉस्पिटलमधला व्हिडिओ सापडलाय आणि म्हणून तुला आता दाखवणार आहे की त्यावेळेला सागर पप्पाला या सगळ्यामध्ये तुझ्यावरती किती प्रेम होतं, तुझ्या जन्माचा किती आनंद होता, चल लवकर मी तुला दाखवते. असं म्हणत आता इकडे मुक्ता धावत पळत सईकडे आलेली असते आणि सईला घेऊन ती आता बाहेर येते. तोपर्यंत इकडे लकीने व्हिडिओ लावलेला असतो. व्हिडिओ लावल्यावरती इकडे सई येऊन बसते आणि तो व्हिडिओ पाहायला लागते. सई ज्या वेळेला व्हिडिओ पाहत असते त्यावेळेला इकडे व्हिडिओ चालू होत असतो, पण त्या व्हिडिओमध्ये खूप जुना व्हिडिओ असल्यामुळे आणि तो आता बराच कष्ट करून मिळवला असल्यामुळे, इकडून तिकडून इकडून तिकडून काही गोष्टी हे करून मिळवला असल्यामुळे थोडासा तो व्हिडिओ ब्लर होत असतो किंवा थोडासा त्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम येत असतात, नीटसं चित्र दिसत नसतं आणि आता तो हलत असतो. सागर हातामध्ये पेढ्यांचा बॉक्स घेऊन वाटतोय, हे साधारण दिसत असतं पण व्यवस्थितपणे असं काहीही दिसत नसतं, व्यवस्थितपणे असं कोणतंही हे दिसत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे आता हे सगळं चित्र ब्लर होत असतं. आणि हे सगळं चालू असताना सई म्हणते हे काय चाललंय, नीट चित्र का दिसत नाहीये? यावरती मग आता लकी सांगायला लागतो, अगं ते जुना व्हिडिओ आहे ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय, थांब थांब पुढे दिसेल, मी पुन्हा प्ले करतो. तो पुन्हा प्ले करतो, त्याच्यामध्ये साधारण सागर मिठाई वाटताना दिसतोय, पण सागरचा हा जुना फोटो आहे, कपडे वेगळे आहेत, त्याने चष्मा लावलेला असतो आणि त्यामुळे चष्मा वगैरे लावल्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये काहीही नीटसं दिसत नसतं आणि नीटसं दिसत नसल्यामुळे मग मात्र आता इकडे सई म्हणते, पण तो पप्पा कुठे आहे, पप्पाला स्पेक्ट्स कुठे आहेत? असं म्हटल्यावरती मुक्ता सांगायला लागते, अगं सई माऊ, तुझ्या जन्माच्या वेळेला पप्पांना स्पेक्ट्स होते आणि ते पप्पाच आहेत. अगं तुला माहिती आहे का, हे सगळे पप्पांनी वाटलेले पेढ्याचे व्हिडिओ आहेत, पण सईला ते काही दिसत नसतं. त्यावरती मुक्ता आता म्हणायला लागते, ठीक आहे सई माऊ, तुला अजूनही असं वाटतंय ना की ते पप्पा नाही आहेत किंवा पप्पांचा हा व्हिडिओच नाही आहे, तर ठीक आहे, तर ठीक आहे, तुला हे जर का वाटत असेल तर एक काम कर तू. यावरती आता इकडे सई सांगायला लागते, काय करायचं मुक्ताई? मुक्ता म्हणते, तू पप्पाची टेस्ट घे, काही झालं तरी सुद्धा पप्पाला या सगळ्यामध्ये तुला आता टेस्ट करायला लागेल. पप्पाची जोपर्यंत तू टेस्ट घेत नाहीस तोपर्यंत आता आपण पुन्हा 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 हे सगळं करत राहायचं आहे. सई म्हणते ठीक आहे. यावरती आता इकडे तिला मुक्ता सांगायला लागते, हे बघ एक काम कर, पप्पाची टेस्ट घेण्यासाठी आपण पप्पाच्या ऑफिसला जाऊया, तिथे तुला काही प्रश्न विचार. यावरती सई सांगते ठीक आहे. मग मुक्ता सांगते, मी आत्ताच्या आत्ता पप्पाला कॉल करते, पप्पाला कॉल करून मी आता सांगते आहे की आम्ही तिकडे येत आहोत, चालेल का? आम्ही तिकडे येतोय असं पप्पाला सांगितल्यावरती मग पप्पा आपल्याला भेटतील. यावरती मग सई सांगायला लागते, पप्पाला फोन करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आपण पप्पाला फोन नाही करायचा, तू त्याला सांगायचं नाही की मी त्याची टेस्ट घेणार आहे म्हणून, आणि या सगळ्या गोष्टी अचानकपणे घडल्या पाहिजेत. तू मला प्रॉमिस कर की तू या सगळ्यामध्ये पप्पाला काहीही सांगणार नाहीस. असं म्हटल्यावरती आता मुक्ता थोडीशी गडबडते. मुक्ता म्हणते ठीक आहे सई माऊ, मी तुला प्रॉमिस करते, काहीही झालं तरी सुद्धा मी पप्पाला काहीही सांगणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता फोन जो करायला घेतलेला असतो तो फोन ठेवून देते आणि आता ती सांगते ठीक आहे, तुला जर का वाटतंय ना की आपण अजिबात पप्पाला काही सांगायचं नाहीये तर तर आपण पप्पाला काहीही न सांगता त्याची टेस्ट घेण्यासाठी जाऊया, काय चालेल? आता तरी खुश आहेस का तू? असं म्हटल्यावर ती सई सांगते ठीक आहे, आपण त्याच्या ऑफिसला जायला निघूया, पण पण गुपचूपपणे. असं म्हटल्यावरती कुणीही पप्पाला फोन करायचा नाही असं आता सई माऊ ठणकावून सांगते आणि किमान सई आता परीक्षा घेण्यासाठी तरी तयार झालेली असते. हे सगळं झाल्यामुळे आता मुक्ता खुश होते की किमान किमान सईला या सगळ्यामध्ये सागरची परीक्षा घ्यावी असं तरी वाटलेलं असतं. मग दोघी जणी सागरला न सांगता ऑफिसमध्ये जायला निघतात. इकडे जरा इंद्रा वगैरे थोडीशी गडबडते. आता सई काय प्रश्न विचारेल, सागरा त्या प्रश्नांची उत्तर देऊ शकेल का, हा प्रश्न आता इकडे पडलेला असतो तो म्हणजे इंद्राला. मग दोघी जणी जायला निघतात. घरातले थोड सगळेजण थोडेसे का होईना पण आता गडबडलेले असतात, कारण नक्की काय होईल याची कल्पना कुणालाही नसते.
तोपर्यंत इकडे इंद्रा आता देवी आईचा धावा करत असते, आई एकविरे काहीही झालं तरी माझा सागऱ्या या परीक्षेमध्ये पास होऊ दे. तोपर्यंत इकडे आता वकील साहेब सांगत असतात, सावनी काय डाव खेळलात तुम्ही, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा जे काही तुमचा डाव आहे ना हा डाव अगदी यशस्वी झालेला आहे. म्हणजे जे काही आता इकडे विचार करत होतो आपण त्यापेक्षा तुम्ही जो काही पत्ता हुकमाचा पाडलायत ना हा हुकमाचा पत्ता आता सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह ठरलेला आहे. आता फक्त बाकी आहे ते म्हणजे पुढचा डाव खेळायची. सावनी म्हणते बघा बाकी काहीही करा पण पुढचा डाव असा खेळा ना की माझा आणि आदित्यचं सगळी भरपाई, आमचं सगळं लाईफ पुढचं सेट होईल अशी ॲलिमनी त्यांच्याकडून घ्यायची आहे आणि सागर कोळीला या सगळ्यामध्ये बदनाम सुद्धा करायचं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र लगेचच वकील सांगायला लागतात तुम्ही काळजी करू नका कारण हे सगळं तुमच्या बाजूने घडलेलं आहे. आता इकडे सावनी विचार करते काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या मुक्ताला मी धडा शिकवणारच. ही मुक्ता जास्त उड्या मारते ना, मुक्ताला धडा जोपर्यंत शिकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तिला आता मी दाखवते काय आहे ही सावनी, माझ्या नाकावरती टिचून आता ही सगळं हे करायला निघालेली आहे, तिला बर्बाद करायची एक संधी सोडणार नाही असं म्हणत आता मात्र इकडे खूप मोठं सावनी पाऊल उचलणार असते आणि आता पुढचं जे कॉन्ट्रॅक्ट सागर इकडे आता सागरच्या कंपनीला मिळणार असतं ते कॉन्ट्रॅक्ट आता घेऊन ते कॉन्ट्रॅक्टर येतात आणि ते म्हणतात खरं सांगायचं तर आम्ही सागर फिशरीलाच हे कॉन्ट्रॅक्ट देणार होतो पण तुमच्या एक्स वाईफने जे काही स्टेटमेंट दिले त्यामुळे मला नाही वाटत की आत्ता तुमच्या कंपनीला आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट देऊ इच्छितो, कारण आत्ता आमची कंपनी तुमच्यापासून टायअप काढून घेत आहे. असं म्हणत सागरचं खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट निघून गेल्यावरती ज्या वेळेला मुक्ता इकडे मिहिकाला भेटायला आलेली असते त्यावेळेला ती आता बोलणं ऐकते हर्षवर्धनचं आणि सावनीचं. म्हणजे तिच्या ह्या दोघांच्या बोलण्यावरून तिच्या लक्षात आलेलं असतं की हा सगळा गेम या दोघांनी मिळून केलाय. सागरला कॉन्ट्रॅक्ट मिळू नये यासाठी हे दोघंजण एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये अजूनही हर्षवर्धनची सावनीला साथ आहे ही गोष्ट तिच्या लक्षात आलेली असते. पण तिच्यासाठी सध्या महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे सईमाऊची. मग सईमाऊ प्रश्न घेऊन इकडे सागरकडे येते. सगळ्या प्रश्नांची उत्तरं सागर बरोबर देतो. शेवटचा प्रश्न सई विचारते की मला सगळ्यात जास्त प्रेम कुणावरती आहे. इथे सागर चुकतो आणि सागर मुक्ताचं नाव घेतो. त्यावरती सई म्हणते तू चुकलास, कारण सईचं सगळ्यात जास्त प्रेम तिच्या पप्पावरती असतं. फायनली सईने आपल्या पप्पाला माफ केलेलं आहे आणि आता त्याची खरी बाजू जाणून सुद्धा घेतलेली आहे. मुक्ताने दुरावा सगळा दूर केलेला आहे.